पुढची बातमी पाहूया मालेगावातून. पुढची बातमी आहे, रोहिंगे बांगलादेशींविरोधामध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. मालेगावामध्ये नागरिकांनी हा आक्रोश मोर्चा काढला. मालेगावामध्ये पोलीस आयुक्तालयामध्ये ही मागणी करण्यात आलेली आहे.
मालेगाव शहर आणि सगळा तालुका आणि जवळचा सटाणा, देवळा आणि मनमाड म्हणजे नांदगाव तालुका या परिसरात मोठ्या प्रमाणात लोकसंख्येची वाढ झालेली आहे आणि लोकसंख्येच्या वाढीबरोबर मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे आणि यातली मोठी गुन्हेगारी ही देशविघातकाची आहे. तीनशे चाळीस कोटीची विजेची चोरी नुसती या शहरातून होते आणि पोलीस प्रशासन याच्यावरती नियंत्रण आणू शकत नाही, कारण त्यांच्याकडची संख्याबळ अतिशय तोकडं असं आहे.
मालेगावकरांची खूप इच्छा होती की मालेगावमध्ये पोलीस आयुक्तालय आलं पाहिजे, कारण की मालेगावचे आपण बघतो आहोत की मालेगावचं आपण बाहेर गेलो तर मालेगावची ओळख काय आमची, तर मालेगावची ओळख अशी आहे की विदेशी आतंकवादी लादेन जेव्हा मरतो तर मालेगाव दंगल होते. पाकिस्तानमध्ये क्रिकेट जि-, पाकिस्तान जिंकतं तर मालेगावमध्ये फटाके फोडतात आणि पाकिस्तान जिंदाबाद म्हणतात. मालेगावचे जन-, जनता हैराण झालेली आहे. आमचं असंच म्हणणं आहे की या सगळ्या रोहिंग्यांमुळे, या घुसपेट लोकांमुळे मालेगावची सुरक्षता धोक्यात आलेली आहे.